महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट तसेच शेतकरी संघ यांच्या ताब्यातली असलेली 50 एकर जमीन शासनाने त्वरित ताब्यात घ्यावी या मागणीसाठी kopargaon शहरातील तहसील कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते balasaheb jadhav यांनी आमरण उपोषणाचा हत्यार उपसला आहे. आपण दृश्यामध्ये पाहू शकता, kopargaon शहरातील तहसील कार्यालयासमोर या ठिकाणी balasaheb jadhav यांनी आमरण उपोषणास आज सकाळी सुरुवात केलेली आहे. kopargaon शहरातील महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट व शेतकरी संघ kopargaon यांच्या ताब्यातील 50 एकर 33 गुंठे सरकारची जमीन सरकारने ताब्यात घ्यावी असा आदेश हायकोर्ट औरंगाबाद यांचा असताना देखील आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा मनाई हुकूम नसताना ही गेली 7 वर्षापासून शासकीय अधिकारी यांनी सदर जमीन ताब्यात घेतलेली नाही. त्यामुळे वरील ट्रस्ट बेकायदेशीर बांधकामे करीत आहेत, ते त्वरित थांबावे व सरकारची जमीन त्वरित शासनाने ताब्यात घ्यावी या मागणीसाठी ते आमरण उपोषण या ठिकाणी करीत आहेत. अजून काय मागण्या आहेत त्यांच्या, काय त्यांनी आतापर्यंत काय प्रोसेस केलेली आहे आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं. काय नेमक्या मागण्या आहेत तुमच्या?
आज आम्ही आमरण उपोषण करीत आहोत. त्याचं कारण असं का या नगरपालिका हद्दीमध्ये 50 एकर 33 गुंठे जमीन आहे आणि ती जमीन इथले प्रस्थापित माजी आमदार, आजी आमदार यांच्या ताब्यामध्ये आहे. गेली 50-60 वर्षापासून ते उपभोग घेत आहेत. वास्तविक जमीन सरकारची आणि हे तिथं मलई खातात आणि ती त्या जमिनीवरती आम्ही समोर सातबारा लावलेला आहे, तिथे लिहिलेलं आहे सरकारी गावठाण. आणि आम्ही हायकोर्टात गेलतो, हायकोर्टाने शासनाच्या अधिकाऱ्यांना सांगितलं का तुमची जमीन आहे तर तुम्ही ताब्यात घ्या, कारवाई करा. त्याला झाले 7 वर्ष, परंतु हे अधिकारी काही करत नाही. या सर्व आम्ही इथं नोटिसा लावलेल्या आहेत, कलेक्टर प्रांत साहेबाला ऑर्डर करतात, प्रांत साहेब तहसीलदारला ऑर्डर करतात, तहसीलदार सीओला ऑर्डर करतात, पण प्रत्यक्ष कारवाई मात्र काहीच नाही. कधी कधी आम्हाला प्रश्न पडतो का या प्रस्थापितांना, या शासकीय अधिकाऱ्यांना ती शासनाची जमीन त्यांच्या घशात घालायची का काय? एवढी मोठी शेकडो कोटीची प्रॉपर्टी आहे आणि जर ती जमीन या लोकांनी जर ताब्यात घेतली तर आता ते म्हणतात दोन्ही बी, काळे आणि kolhe बी, आम्ही तिकडे MIDC आणली. अरे MIDC इथून 10 किलोमीटर लांब आहे बाबा, इथं 1 किलोमीटर फक्त शेकडो एकर जमीन आहे नगरपालिका पासून. तुम्ही तिथं MIDC करा ना, ते सर्व घ्या ना ताब्यात, तिथं MIDC आणा, हजारो लोक पोट भरतील. यासाठी आम्ही अमर उपोषण करण्यासाठी बसलो आहोत, शासनाने ताब्यात घेण्यासाठी.
तुम्हाला काही आश्वासन वगैरे काही देण्यात आलं आहे का यापूर्वी किंवा आज सकाळी तुम्ही बसले त्यापासनं?
नाही, काय अजून तपर्यंत आमच्याकडे कुणी आलेलं नाही आणि आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आमचं म्हणणं एकच आहे, जर कोर्टाचा निकाल झालेला आहे, तुम्ही तुमचेच हे तुम्ही पेपर दिलेले, सगळ्या नोटीस दिलेल्या आहे, तुमचा आदेश आहे, आम्ही आज ताब्यात घेतो आणि उद्या ताब्यात घेतो. आता तुम्ही ताब्यात घेतल्याशिवाय आम्ही आमरण उपोषण सोडणार नाही.
तसेच आपल्यासोबत या ठिकाणी आहे ॲडव्होकेट दिलीप लासुरे. त्यांनी याबाबतच्या सगळी सविस्तर शहानिशा करून कोर्टामध्ये युक्तिवाद केलेला आहे. काय नेमका हा पूर्ण प्रकार आहे?
प्रकार असा आहे की जी महात्मा गांधी ट्रस्ट पूर्वी डॉक्टर मेहतांनी स्थापन केली होती, त्या जमिनीवर आज काळे कोल्हेंनी कब्जा केलेला आहे आणि त्या जमिनीचा आर्थिक मलिदा कमावण्यासाठी गैरवापर होत आहे. कुठलंही सामाजिक काम त्या जमिनीवर होत नाही, त्यामुळे ती जमीन सरकार जमा करण्यासाठी आदेश झालेले आहेत आणि सरकारी यंत्रणा ह्या पुढाऱ्यांच्या दबावाखाली वागून ती जमीन ताब्यात घेत नाही. आपल्यामार्फत माझी आपणास विनंती आहे विरोधी पक्षांना, विरोधी पक्षात जे विधान परिषद विधानसभेत जे लोक आहेत की ग्रामपंचायत सदस्यांनी जर atikraman केलं, नगरपालिका सदस्यांनी जर atikraman केलं, तशा परिस्थितीत त्यांचं सदस्यत्व रद्द होतं. मग कायद्यात विसंगती आहे. आमदार खासदारांनी जर सरकारी जागेत atikraman केलं तर त्यांची आमदारकी खासदारकी रद्द व्हायला पाहिजे. ही विसंगती लवकरात लवकर दूर होण्यासाठी आम्ही त्याबाबत रिट पिटिशनमध्ये जाणार आहोत. जे आर्थिक उत्पन्नाचे बेकायदेशीर स्रोत आहे ते कुठेतरी थांबवले पाहिजे आणि सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे समीकरण कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी मी बाळासाहेबांचा जो लढा आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी इथं आलेलो आहे.
या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते balasaheb jadhav यांनी जी 50 एकर जमिनीवर जे atikraman झालेलं आहे, हायकोर्टाचे आदेश असताना देखील ती जागा अद्यापपर्यंत सरकार जमा होत नाही आहे, त्यासाठी त्यांनी हे आमरण उपोषणाचे हत्यार उपसलेलं आहे. यावर आता सरकार काय कारवाई करते, शासन काय कारवाई करते हे बघणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
तालुका.
निर्भीड kopargaon न्यूजसाठी योगेश डोके, kopargaon.